नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.
हे ना एक पावणा किलोपेक्षा जरा जास्त, पावणा किलोच्या आसपास साबुदाणे आहे. तर आता ह्याचा मी चिवडा बनवणार आहोत. तर त्यासाठी ना मी हे साबुदाणे घेतलेले आहेत. आणि आता ह्याला आपण म्हणजे पाण्यात भिजत घालणार आहोत. म्हणजे आधी धुवून घेणार आहोत एका पाण्याने आणि नंतर भिजत घालणार आहोत. त्यासाठी ना हे पहा, मी हे ना हे पातेलं घेतलं एवढं मोठं आणि आता त्याच्यामध्ये हे साबुदाणे ओतणार आहोत. हे पहा, आता हे ना हे पहा, हे पाणी टाकून आपण ना चांगले धुवून घेणार आहोत ह्याला. आणि हे वरचं जेवढं पाणी आहे ना तेवढं सर्व ओतून काढणार आहोत. आणि आता पुन्हा त्याच्यामध्ये पाणी घालून आपण भिजत घालणार आहोत. हे पहा, आता हे ना साबुदाणे पूर्ण पूर्ण बुडेपर्यंत ह्याला ना भिजवणार आहोत आपण. हे बघा, हे साबुदाणे ना आता हे बघा ह्याच्यावरती ना जवळजवळ एवढं पाणी ठेवलेलं आहे, एक बूट बुडेल एवढं पाणी ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, अजून घातलं तर काही हरकत नाही. तर आता ह्याला ना मी पूर्ण रात्रभर असंच भिजत घालणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. हे पहा, मी याच्यामध्ये भिजत साबुदाणे घातलेले. हे पहा, हे पहा, एकदम चांगले भिजलेले. असे साबुदाणे भिजलेले पाहिजे. तर आता ह्याचा ना आपण चिवडा बनवणार आहोत. त्यासाठी ना हे बघा, मी एका पातेल्यामध्ये पाणी ठेवले उकळायला. तर पाणी बघा थोडंसं उकळत आलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये ना आपण हे साबुदाणे वाफवून घेणार आहोत.
हे पहा, आता ही ना चाळणी ह्याच्यावर ठेवली आणि ही साबुदाणे ना टाकले. हे पहा, थोडंसं एक वाफ आणून द्यायची साबुदाण्याला. 5 मिनिटच ठेवायचं हे. आता हे झाकण ना आपण काढून घेणार आहोत. हे पहा, आता ही काय करायची, ही चाळणी ना अशीच काढायची आणि ह्या चाळणीवर पाणी टाकायचं. हे ना थंड पाण्यात ना, हे साबुदाणे ना थंड पाण्यात ना आपण धुवून काढायचे. हे पहा, एकदम किती मोकळी मोकळे झालेले देवा. हे अजिबात हाताला चिटकत नाही. हे असे ना धुवून काढायचे. आणि आता हे साबुदाणे आपण वाळत घालणार आहोत. आता हे असेच जाऊन आपण वाळत घालणार आहोत. हे बघा, ह्याच्यामध्ये काढून घेतलं. हां, हे बघा किती एकदम एकदम सुट्टं सुट्टं झालेलं आहे बघ, एकदम मोकळा साबुदाणा झालेला आहे. आता अशा प्रकारे ना दुसरं ठेवलेलं आहे आणि ह्याच्यावरती ना 5 मिनटं आपण झाकून ठेवूया.
आणि या पातेल्यात ना परत पाणी ओतून घेऊया, म्हणजे ते साबुदाणे काढले त्या पाण्याने आपण धुणार आहोत. हे बघा, हे झालेले आहेत साबुदाणे. आता हे ना आपण काढून घेणार आहोत आणि परत पाण्याखाली आपण थंड पाण्याने आपण धुणार आहोत त्याला. हे पहा, एकदम साधी सोपी recipe आहे बघा, निघतात ना एकदम थंड पाण्याने. हे पहा, आणि नळाखाली धरलं ना तरी चालेल याला. अशा प्रकारे ना आपण दुसरे साबुदाणे पण अशाच टाकणार आहोत. हे सगळं साबुदाणा चिवड्याचा हा प्रकार आहे. चिवडा आपण करणार आहोत, त्याची प्रोसिजर आहे. हे पहा, हे बघ असे टाकलेले आहेत. हे पहा, जरा वापरले ना तर लगेच काढून आपण हे जरा अजून थोडे व्हायला पाहिजे. परत झाकून ठेवूया आपण 2 मिनटं. आता व्यवस्थित झालेले आहेत, काढायचे नुसते पाण्याखाली धरायचे. हे पहा, ना आपण सर्व प्रोसेसर करून घेणार आहोत. हे पहा, वाफवलेले ना किती ट्रान्सपरंट झालेलं आहे हे पहा. आणि एक एक साबुदाणा पूर्ण असा मोकळा होतोय. हे पहा, हे पहा, हे पहा, हे पहा, मोकळा मोकळा साबुदाणा झालेला आहे. हे पहा, वाळत घातलेले टाकलेले आणि मस्त. आता ह्याला ना आपण एकदम मस्त कडकडीत उन्हात ना वाळत घालणार आहोत. आता ना आपले साबुदाणे वाळलेले आहेत हे बघा, आणि हे आपोआपच निघतात. हे बघा केवढे सुट्टे सुट्टे निघालेले आहेत हे बघा. नायलॉन साबुदाणा chivda chivda. हां, हे बघा एवढं सुट्टे सुट्टाने एवढं मस्त आलेलं आहे. हां, तर आता आहे ना स्टोअर करून ठेवणार आहोत आणि जेव्हा पाहिजे ना उपास असेल तेव्हा आपण हे तळणार आहोत. किती छान वाळलेलं आहे, आवाज येते. हे पहा, हे आता ह्याच्यात सर्व भरलेलं आहे आणि ह्या डबा ना असं स्टोअर करून ठेवणार आहोत.